बनकर कुटुंबाचा रक्तदान उपक्रम समाजसेवेचे आदर्श उदाहरण. पिंपळगाव बसवंत येथे स्वर्गीय शंकरराव, अशोकराव आणि विलासराव बनकर यांच्या एकोणचाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल चारशे पंच्याहत्तर रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. या उपक्रमाला भेट दिल्यानंतर प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर हिरालाल पवार यांनी बनकर कुटुंबाच्या सातत्यपूर्ण समाजकार्याचे कौतुक करत म्हटले, नियमित रक्तदानामुळे आरोग्य चांगले राहते, तसेच अशा उपक्रमामुळे सामाजिक एकोपा वाढतो.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान अ, दान आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्लड आपण तयार करू शकत नाही. ब्लड हे आपण दिलं तर आपल्याला ते अवेलेबल होतं. बऱ्याच ॲक्सिडेंटच्या केसेसमध्ये किंवा वेगवेगळ्या सर्जरीजमध्ये ब्लड हे लागत असतं आणि जर आपण ते दिलं तर ते ब्लड बँकेत अवेलेबल राहतं आणि इमर्जन्सी अवेलेबल होतं. बऱ्याच वेळेला आपल्याला समज असते की आपल्या नातेवाईकाला ब्लड लागलं तर आपण लगेच देऊ, पण तसं नसतं. ते ब्लड आधी दिलं जातं, त्याच्यावर टेस्टिंग केली जाते आणि मग ते पेशंटला दिलं जातं. त्यामुळे अ, अशा प्रकारचे जे ब्लड डोनेशन कॅम्प आणि आजचा जो कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आपल्या निफाड तालुक्याचे अ, आमदार दिलीप बनकर सरांनी, तो एकदम स्तुत्य उपक्रम आहे आणि कित्येक वर्षापासून ते हा उपक्रम करताय आणि दरवर्षी ब्लड डोनेशन किंवा कलेक्शन जे होते ते वर- वर्षानुवर्ष ते वाढतंय. तर मला असं वाटतं की या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. अशा प्रकारचे ब्लड डोनेशन कॅम्प वेगवेगळ्या अ, प्रसंगी जर ऑर्गनाईज केले आणि जास्तीत जास्त ब्लड उपलब्ध केलं तर पेशंट लोकांची भरपूर सोय होईल. ब्लड बँक अवेलेबल असतात, परंतु काही जे दुर्मिळ ब्लड ग्रुप आहे, उदाहरणार्थ निगेटिव्ह ब्लड ग्रुप असतात किंवा A B positive blood group किंवा ओ निगेटिव्ह, असे जे काही दुर्मिळ ब्लड ग्रुप आहे तर त्याची संख्या बऱ्यापैकी कमी असते. आणि अशा पेशंटची जेव्हा सर्जरी असते तर म्हणजे मी आम्ही बघतो कधी कधी बायपास सर्जरी पोस्टपोन करावी लागते, इमर्जन्सी असते पण ब्लड अवेलेबल नसतं. तर मला वाटतं अशा लार्ज स्केलला जेव्हा ब्लड डोनेशन केलं जातं त्याच्यामधनं आपल्याला हे दुर्मिळ ब्लड ग्रुप उपलब्ध होतं आणि पेशंटला त्याचा फायदा होतो.
आमदार दिलीपराव बनकर यांनी भावनिक आठवणींना उजाळा देताना सांगितले की एकोणीसशे एक्क्याण्णव साली आमच्यावर आलेल्या दुःखद प्रसंगानंतर समाजाने दिलेल्या साथीतून प्रेरणा घेत आम्ही हा उपक्रम सुरू केला. समाजासाठी झटत राहण्याची आमची वचनबद्धता अखंड राहील.
एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे एक्क्याण्णवला जी घटना घडली कुटुंबामध्ये, स्वर्गीय दादा, अण्णा अण्णा आणि आप्पा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण एक रक्तदान शिबिर चालू केलं. याच्यात कुठलाही राजकीय स्वार्थ नसतो, एक सामाजिक बांधिलकी म्हणूनच आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि तेव्हापासून जी सुरुवात केली तर आतापर्यंत कुठलाही खंड न पडता कोविडचा काळ आलेला असताना सुद्धा आपण त्या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतो आणि कोणास ते रक्त दिल्यानंतर त्या ठिकाणी आपण प्राण वाचवू शकतो. आता एका माणसाने रक्त दिलं, तीन जणांच्या त्या रक्त त्या ठिकाणी उपयोगी येऊ शकतं. त्या दृष्टिकोनातून रक्तदान शिबिर आपण हे सातत्याने चालू ठेवले. जे जे उपक्रम आपण सुरू करतो त्यामध्ये सातत्य त्या ठिकाणी कायमस्वरूपी असतं. हाच बनकर परिवाराचा त्या ठिकाणी एक पहिल्यापासून एक चांगला कार्यक्रम आहे.
काकाजी, कितीपर्यंत साधारण किती रक्त संकलन झालेलं आहे?
बोल एकोणतीस वर्षामध्ये आतापर्यंत पंधरा हजार दोनशे वीस बाटल्यांचं रक्तसंकलन त्या ठिकाणी झालं. गोरगरीब जनतेला आपण मोफत सुद्धा रक्त त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. ज्यांना ज्यांना रक्त लागतं आपल्याकडे ग्रुप त्या ठिकाणी असतो, त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी पाठवून रक्त उपलब्ध करून देत असतो. एक चांगल्या उपक्रमाला तालुक्यातील जिल्ह्यातील जनता त्या ठिकाणी साथ देते, त्यांचं सुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो.
या शिबिराचे आयोजन विविध सहकारी संस्था, मंडळे आणि अर्पण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमास पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे, तहसीलदार विशाल नाईकवाडे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.